मी दिनेश आबा गायकवाड, हवेली तालुका. मी एक शेतकरी आहे. आज खरं तर या शिरूर भागामध्ये मी आलो असताना सकाळी आम्ही पोपटराव गावडेंच्या घरी गेलो होतो, तर त्या ठिकाणी आम्हाला समजलं की या भागातील एका महिलेवरती बिबट्याचा रात्री हल्ला झाला. तर त्यावेळी खऱ्या अर्थानं खूप मनामध्ये तळमळ निर्माण झाली, अत्यंत वाईट वाटलं. त्याचप्रमाणे काही वेळानंतर आमचे मित्र आम्हाला भेटले, त्यांच्याही मुलीवरती गेल्या 10 दिवसापूर्वी बिबट्याचा असाच एक विचित्र प्रकारे हल्ला झाला.
त्याच्यात मृत्यू झालाय.
त्या हल्ल्यामध्ये त्यांची मुलगी मृत्यू पावली. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची आज पाहिलं तर खूप बिकट परिस्थिती आहे. शेतकऱ्याला शेती करत असताना सुद्धा शेतीमालाला त्याचा हमीभाव मिळत नाही. जर आज ऊसाची शेती जर करायला गेला शेतकरी तर पाहिलं तर आज वन विभाग सोडून शेतकरी आज आपल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आज बिबट्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वावर वाढलेला आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर आज कुणा मंत्र्याला सांगायला सुद्धा आज लाज वाटते की एवढी शेतकऱ्यावरती एवढी केविलवाणी परिस्थिती कधी निर्माण होऊ नये. स्थानिक प्रतिनिधी असतील, आमदार असेल, खासदार असेल, हे आपल्याकडे वारंवार मतदान मागण्यासाठी येत असतात, परंतु त्यांना कधी शेतकऱ्याची चिंता अशा प्रकारे वाटत नाही. आज जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर काही प्रतिनिधींच्या माध्यमातून असं ऐकायला मिळतं की या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ऊस शेती आहे. ऊस शेती असल्यामुळे त्या ठिकाणी बिबट्याचा वावर वाढतोय. तर आज असं ऐकतानाही सुद्धा खऱ्या अर्थानं त्या प्रतिनिधीची लाज वाटते की शेतीला जर इतर कांदा असेल, कुठला तरकारी असेल करण्यासाठी शेतकरी गेला, त्या मला तुम्हाला हमीभाव देता येत नाही. शेतकऱ्यापुढे नाईलाजाने एक असणार काहीतरी थोड्या प्रमाणात ठामपणे असं मिळणारं एक उत्पादन म्हणून शेतकरी ऊसाची शेती करायला जातो. तर त्याही ठिकाणी शेतकऱ्याच्या आज सांगण्यात येतं की ऊस शेती असल्यामुळे तुमच्या शेतामध्ये किंवा तुमच्या या भागामध्ये, तालुक्यामध्ये बिबट्याचा वावर वाढलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी वावर रोखण्यासाठी 100 पिंजरं लावले, कोण सांगतो 200 पिंजरं लावले. अरे आज खऱ्या अर्थानं तुमची इतकी आम्हाला लाज वाटते, जर एखाद्या शेतकऱ्यानं जर शेतामध्ये गांजाची शेती केली, त्याची 4 झाडं जर त्या ठिकाणी आढळून आली तर खऱ्या अर्थानं तुमची सर्व सरकारी यंत्रणा त्या ठिकाणी जितक्या झपाट्याने, जितक्या ताकदीने तुम्ही त्या ठिकाणी लावता आणि त्या शेतकऱ्यावरती नको ती वाटेल ती कारवाई करता. आणि आज तो बिबट्या एक वन्य प्राणी आहे, तो जर तुम्हाला रोखता येत नाही म्हणल्यानंतर तुम्ही लोकप्रतिनिधी तुम्हाला म्हणणे सुद्धा लाज वाटते. आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची या ठिकाणी खूप वाईट परिस्थिती आहे. तर सरकारला माझा खऱ्या अर्थानं एकच सवाल आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी असणारा बिबट्याचा वावर त्या ठिकाणी त्याला रोखण्याचं काम करण्यासाठी आपल्याला कुठल्या प्रकारचा वेळ नाही लागला पाहिजे. त्या ठिकाणी त्याला लवकरात लवकर रोखला पाहिजे आणि शेतकऱ्यांचे आता तरी जीव जाण्याची आता वाट पाहू नका. आणि एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं पाहिलं तर आज या ठिकाणी विशेष म्हणजे सरकार म्हणते ऊस तुमच्या प्रमाणात तुमच्या भागात जास्त झालेत, ऊस जास्त झाले तर तुम्ही आम्हाला गांजा लावायला परवानगी द्या. गांजा लावतो ना आम्ही, आमचं काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जर ऊस लावायचा नाही, ऊसाच एक हमी भाव आहे. आज कांद्याचं वाटोळं झालंय, इथं कोणाला लक्ष नाही. कोणत्या मंत्र्याचं त्या ठिकाणी कोणी म्हणतंय का काही? या कांद्याला शेतकऱ्याला आज भाव नाही, काय नाही, काय करताय तुम्ही? आम्हाला द्या ना तुम्ही, तुम्हाला सांगतो गांजा लावायला परवानगी द्या, गांजा लावतो, गांजाची शेती करतो आम्ही.
गांजाला भाव जास्त आहे, कांद्याला भाव कमी आहे.
शेतकरी सरकारला आमचा हाच सवाल आहे की ज्या गांजा लावण्यासाठी आम्हाला परवानगी द्या शेतकऱ्याला.
द्या ना परवानगी मग आम्हाला द्या परवानगी, गांजा लावायला परवानगी द्या.
आम्ही गांजा करू, गांजा शेती करू.
हा, गांजा शेती करू आम्ही.
1000 ते 1200 रुपये छटा गांजा आहे.
तुम्ही वरता का?
लोक वाढते.
बरं बरं.